रेंगे कुटुंबास 118व्या वर्षीही उरूस दर्गाच्या सेवेचा मान. सर्वधर्म समभावाचं प्रतीक असलेल्या सय्यद शहा तुराबुल हक्क रहे यांच्या उरूस यात्रेला आजपासून सुरुवात. सर्वधर्म समभावाचं प्रतीक असलेलं परभणी येथील सय्यद शहा तुराबुल हक्क रहे यांच्या उरूस यात्रेला आजपासून सुरुवात होते. या उरुसानिमित्त मानाचा संदल काढण्यात आला. उरूस यात्रेनिमित्त असो की वर्षभर या तुराबुल हक्क दर्गा येथील सेवेचा मान रेंगे कुटुंबाकडे आहे. उरूस ज्यांच्या नावे ओळखला जातो ते तुरतपीर बाबा परभणी शहरात 854 वर्षापूर्वी आले होते. त्यांची सेवा त्याकाळी रेंगे कुटुंबाने केली. तेव्हापासून दर्गा येथील सेवेचा मान हा रेंगे कुटुंबाकडे आहे. लक्ष्मण रेंगे यांची 18वी पिढी आता दर्ग्याची सेवा करते. जिल्हा प्रशासनानं रेंगे कुटुंबातील सदस्यांचा या सेवेबद्दल सन्मान केला आहे. या उरुसाला सुरुवात होऊन 117 वर्ष झालेत. आजही या सेवेचा मान कायम रेंगे कुटुंबाकडेच आहे.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी उरुसाची चांगली सुरुवात झालेली आहे. आज पहिला दिवस आहे उरुसाचा. आज कलेक्टरचा संदल हे सर्व येत आहे. मी नागेश माधवराव रेंगे, आम्ही दर्ग्याचे पूर्ण रेंगे फॅमिली, आमचं पूर्ण कुटुंब आहे. आम्ही ही आमची 18वी पिढी चालू आहे. आता ही 19वी पिढीचे माझे पुतणी आहेत सगळे. हे सगळे आमचंच आळीपाळीनं सगळं पूजा अर्चा करतात. इथं रेंगे कंपनी ही बाबाची सेवा आजपर्यंत करत आलेली आहे. आणि आता जे उरुसाचा परेड आहे ते आजपासून कलेक्टर साहेबाचा पूर्ण संदल वगैरे आजपासून सर्व पूर्ण सुरुवात झालेली आहे. आणि हे जे ठिकाण आहे देवस्थानाचं तुर्कपीर बाबा हे, तर हे एक एकतेचं प्रतीक आहे. इथं हिंदू मुस्लिम प्रत्येक वेगवेगळे समाज सगळेजण येऊन एकत्रित पूर्ण आम्ही हे उरूस साजरा करतो. दरवर्षीप्रमाणे हे उरूस ह्या वेळेस पूर्ण असाच आनंदित आम्ही हे उरूस पार पाडू. आणि जसं दरवर्षी राहते त्याच हिशोबानं त्याच्यापेक्षाही जोरात ह्या वर्षी अजून आम्ही पूर्ण इंतजाम केलेला आहे. येणाऱ्या जाणाऱ्यासाठी व दर्शन घेणाऱ्यासाठी कंदुऱ्या उतरतात. भाविकांचं जे मनातलं आहे ते इच्छा पूर्ण होती. जैन काही बोलून गेले असते तर त्या इच्छा पूर्ण करून ते लोक आता इथं उरुसाच्या वेळेस येऊन काय फुल चादर कंदुरीचं याचं पूर्ण जे ताट आहे पूजाचं ते घेऊन अर्चा करून आपला नवस पूर्ण कंप्लीट करायला आता हे उरुसाच्या 15 दिवस पिरियडमध्ये येऊन जातात हे लोक.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, Parbhani.
Loknayak news.